ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. महाड येथून देवनार येथे जाणारा म्हशींनी भरलेला टेम्पो नेरूळ पोलिसांनी प्राणी मित्रांच्या मदतीने ताब्यात घेऊन कारवाई केली. या कारवाईत पोलिसांनी टेम्पोसह सतरा म्हशींना ताब्यात घेतले. तसेच टेम्पो चालकावर गुन्हा दाखल करून त्याला देखील ताब्यात घेतले. अब्रार सज्जाद खान असे अटक केलेल्या टेम्पो चालकाचे नाव असून तो गोवंडी येथे राहतो. गत शुक्रवारी रात्री तो आपल्या ताब्यातील टेम्पोमध्ये म्हशींना दाटीवाटीने कोंबून त्यांना महाड येथून मुंबईतील देवनार येथे कत्तलीसाठी घेऊन जात होता. याबाबत सातारा येथील प्राणीप्रेमी प्रतीक ननावरे याला माहिती मिळाल्यानंतर त्याने शनिवारी पहाटे आपल्या सहकाऱ्यांसह मुंबई पुणे मार्गावरील उरण फाटा येथे टेम्पोवर पाळत ठेवली. टेम्पो पहाटे चार वाजण्याच्या सुमारास उरण फाटा येथे आल्यानंतर प्रतीक ननावरे याने नेरूळ पोलिसांच्या मदतीने टेम्पोची तपासणी केली. टेम्पोमध्ये सतरा म्हशींना कोणत्याही चारा पाण्याची व्यवस्था न करता तसेच त्यांना पुरेशी जागा उपलब्ध करून न देता क्रूरतेने कोंबल्याचे आढळून आले. त्यानंतर पोलिसांनी सतरा म्हशींसह टेम्पो ताब्यात घेऊन टेम्पो चालकाला अटक केली. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
नाव काय?
माझा नाव अबरार खान है.
अबरार खान.
हाँ.
अच्छा, गाड़ी में क्या है?
भैंस है.
भैंस है.
हाँ.
कहाँ पे जा रही है?
ये अपना सला सलाटा रोड, सलाटा में.
हाँ, स्लॉटर में, स्लॉटर हाउस में, देवनार में.
हाँ हाँ हाँ.
कितने भैंस है?
ये परमिट का ही भैंस है, बीस है.
कितना है? बीस है.
हाँ.
अच्छा.